नमस्कार मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपले स्वागत आहे. परंतु आज video जसे आपले पहिले व्हायचे तशा प्रकारे इथं आज काय बाजारात कुठल्याच ह्याला गर्दी नाहीये. गाय म्हणू नका, म्हैस म्हणू नका, बैल म्हणू नका, सगळीकडे आज मंदी आहे. बाजार खूपच थंड आहे. बरोबर ना? बाजार थंड आहे ना?
लय थंड बाजार आहे आज, लय थंड आहे, काहीच नाहीये, माणसं बी नाही आणि बाजार बी नाहीये, लय मंद आहे.
लय थंड आहे, काहीच नाही आज. माणसं जास्त दिसतात बाजारात, लय मंद आहे.
गावाला बी नाही आणि खाटीला बी नाही.
काय पावसामुळेच काय आज आलं नाही, काय विषय?
पावसामुळे बी आहे आणि लय मंद चालू आहे ना बाजार, मार्केट मंदच आहे ना. म्हशीचं बी मंद आहे, बैलाचं बी आहे, त्याला बी
हम्म काय प्राइस वाढली म्हणे दुधाची, काय विषय?
नाही ना, काय नाही वाढलेली आहे, भाव कमती आहे.
नाही वाढली. अच्छा, बघू शकताय बाजारात काहीच नाही आज बघायला, त्यामुळे सगळेच video आज आपले जे काय आहेत ते फार कमी मिनिटाचे होणार आहेत. तरी पण तुम्ही video शेवटपर्यंत नक्की बघा. video आवडला video लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा. तुमची प्रतिक्रिया जी आहे ती कमेंट करून नक्की सांगा आणि तुम्ही कुठल्या भागात ना video बघत आहात तेही कमेंट थ्रू कळवायला विसरू नका. धन्यवाद. नमस्कार.
नमस्कार.
सुरुवातीला आपलं नाव नंबर सांगा.
ओंकार हिरामन मेदनकर, राहणार मेदनकरवाडी चाकण. मोबाईल नंबर बहात्तर शहात्तर एकवीस सत्तावीस झिरो सात.
बर, कुठल्या जातीची आहे?
ही गिर क्रॉस आहे.
गिर क्रॉस.
हो,
बर, किती वेळ वेताची आहे?
दुसऱ्यांदा आहे, दुसऱ्यांदा व्हायला, खाली व्हायला आहे.
दुसऱ्यांदा आहे. खाली झाली का व्हायची?
एक पंधरा दिवस टाइम आहे.
किती दिवस बाकी? पंधरा दिवस.
हा,
बर, पहिल्यांदा किती पिळली?
पहिल्या वेळाला पंधरा लिटर पर्यंत पिळलेली.
पंधरा लिटर पर्यंत पिळली.
हो,
बर, काय किंमत सांगताय?
तिचे सांगायला सत्तर हजार रुपये सांग.
सत्तर हजार.
हा,
काय मागणी होती, कितीला द्यायची?
मागती माग मागतात साठ पर्यंत,
बर, कितीपर्यंत सोडायची आपल्याला?
देऊ पासष्ट पर्यंत देऊन टाक.
पासष्ट पर्यंत द्यायची.
हो,
बर, बघू शकता मित्रांनो इथं गिर क्रॉस मध्ये.
शांत आहे,
ठीक आहे. अजून कुठली आपली?
जर्सी मध्ये आपल्याकडे
अजून कुठली आपली एक?
ती बसलेली तिथं आहे. आणू का ती?
या तिकडेच चालत जाऊया.
उठ.
ही किती वेताची आहे?
ही पहिलं हो, गाभण आहे
पहिलाच आहे. खाली झाली का व्हायची अजून? गाभण. किती दिवस बाकी?
अजून तरी एक पंधरा दिवस गेली पण.
पंधरा दिवस.
हा,
बर, काय सांगता हिचे?
तिचे सांगायला पंचावन्न हजार रुपये सांग.
बर, काय मागणी कितीला द्यायची?
हा, चाळीस पर्यंत मागते ते,
मागणी कितीला आहे? फायनल काय?
देऊ सत्तेचाळीस पर्यंत.
बर, दुधाला काय जाईल?
दुधाला पहिल्या वेळा त्याला तेरा चौदा लिटर दूध देईन कालवर.
तेरा चौदा लिटर. बर,
जातीच आहे ते.
दोन दात आहे दाताला.
बरं, अजून आहेत ना आपल्याकडं?
हा,
अजून आहेत ना घरी?
घरी आहेत ना.
आहेत ना, मिळतील ना म्हणजे कोणाला पाहिजे असेल तर?
हा, मिळ मिळते.
नंबर सांगा एकदा आपला.
एक बहात्तर शहात्तर एकवीस सत्तावीस झिरो सात.
ठीक, चला धन्यवाद. नमस्कार,
नमस्कार.
किती आणल्यात आज?
आज चार होत्या, चार एक एक राहिली, बाकी विकल्या सगळ्या.
एक राहिली आता. बर, किती वेताची?
ही दुसऱ्याने सहा दात,
काय किंमत सांगताय?
तिची पासष्ट हजार सांगतो.
बर, काय मागणी, कितीला द्यायची?
पंचावन्नला मागतात, साठला देऊन टाकू आपण फायनल.
दुधाला काय सांगताय?
सतरा अठरा लिटर निघन दूध, आठ नऊ टायमाला निघन.
सतरा अठरा लिटर. बर,
सहा जाते दुसऱ्या येताच टाईम आहे अजून आठ दहा दिवस घेईन.
अजून आहेत का आपल्याकडे?
दर आठवड्याला चार पाच गाय असतात आपल्याकडे.
अच्छा, ठीक आहे, चला धन्यवाद. बाजाराची काय स्थिती
बाजार आहे आज बरा आहे बाजार, रोजच्या पेक्षा आज गिरायक आहे बाजारात.
पावसामुळं?
दसरा आलाय ना, नवीन खरेदी, त्याच्यामुळे गिरायक आहे आज बाजारात.
हां, पण पावसामुळं फरक पडत असेल ना कमी जास्त?
हा, पावसामुळे दुधाचे रेट वाढले, जवळजवळ अडतीस रुपये भाव झाले डेअरीला, त्याच्यामुळं गायांना गिरायक वाढले सध्या.
पण पावसामुळं इथं गिऱ्हाईक येत नसेल ना जास्ती?
तसं काय नाही, जो ज्याला घ्यायची तो येतोच, लांबचं गिरायक नाहीत पण जवळचं जे आहेत ते येतात.
हां, ते आहे. नमस्कार, ठीक आहे, चला धन्यवाद.
नंबर
नंबर सांगा बरं आपला.
अठ्ठ्याण्णव बावीस झिरो दोन एकोणचाळीस झिरो तीन.
ठीक आहे, चला. नमस्कार, सुरुवातीला आपलं नाव नंबर सांगा.
नमस्कार. सुरेश तुकाराम खंडागळे,
नंबर
शहाऐंशी झिरो एकोणसाठ बावीस सहाशे एकसष्ट.
किती आणलेत आज?
दोन आहेत.
दोन आहेत. किती वेळ वेताची आहे?
हे तिसऱ्यांदा
खाली झाली का व्हायची आहे?
खाली झाले.
झाली. किती दिवस झाले?
हे पंधरा दिवस झाले.
बरं, दुधाला काय सांगताय?
सोळा लिटर.
काय किंमत,
चाळीस
काय मागणी होती, कितीला द्यायची?
पस्तीस पर्यंत मागतात. पस्तीस.
पस्तीस पर्यंत मागतायत. बर, ही आहे ना पुढची?
हा, ही ता बोर आहे.
बर, खाली काय आहे? किती वेळ वेताची?
हे दुसऱ्यांदा आहे.
दुधाला काय सांगताय?
दुधाला दहा लिटर.
दहा लिटर. काय किंमत सांगताय?
तिचे तीस हजार.
कितीला सोडायची?
हे पंचवीस पर्यंत सोडू.
पंचवीस पर्यंत. बर, काय म्हणतोय बाजार?
बाजार आता जरा फरक पडलाय गेल्या हप्त्यापासून. दुधाला जरा पाच सहा रुपये वाढले ना, तर फरक पडलाय.
हा, गिराईक वगैरे काय आहे?
गिराईक हाय आता, हाय.
पावसामुळं काय व्यत्यय?
पावसामुळे येते काय नाही, पण गिराईक हाय आता. हे आता मामा आहे ना, तर ही पण गाय मागत येते पंचवीसला,
ठीक, बरं, मग काय कुठं अडतंय?
पाच हजार वाढाकले.
हा, आडा पंचवीस मध्ये
तुम्ही किती म्हणताय? पंचवीस.
पंचवीस म्हणतो.
तुम्ही तीस म्हणताय.
तीस मध्ये देऊ का?
करा सुवर्ण मध्ये काहीतरी सत्तावीस, साडे सत्तावीस.
कमी सरस नाही ना,
सरस होईल पण ते लय ना आपल्याला माग घ्यायला नाही ना परवडत.
बरोबर.
एकोणतीसला देऊन टाकू.
घ्यायला नाही परवडलं.
एकोणतीस म्हणतायत.
नाही ना आम्हाला देऊ.
घ्या एकोणतीसला.
नाही ना घेऊ, जरा कमी करा अजून.
हा कमी काय करता? अठ्ठावीस द्या.
हजार एक देऊ अजून तुम्हाला.
सत्तावीस करा. तुमचं नाही तुमचं नाही, सत्तावीस करून टाका.
नाही सत्तावीस, आम्ही शेवट आता सव्वीस म्हणतो.
जाऊ द्या, मरू द्या, द्या नोट.
त्यांना नोट काढायला टायमाला
आता हे कसं काय व्हायचं? हा बाबा बाबा
खरं मारा ताप मारा ताप.
सत्तावीसला सत्तावीसला
नाही सव्वीस नाही, आम्ही स- आम्ही सव्वीस म्हणतोय.
सत्तावीसला
अशा प्रकारे व्यवहार झालेला आहे.
हो.
किती फायनल?
सत्तावीस.
सव्वीस आम्ही म्हणतो ते सत्तावीस.
नाही नाही सत्तावीस सत्तावीस
हा बरं, सत्तावीस.
सत्तावीस.
सत्तावीसची थाप मारली.
चालतंय.
झाल्यावर
चला, कुठली तुम्ही?
आम्ही कोरेगावचे.
कोरेगाव. काय घरी घरच्यासाठी घेतली
चांदूस.
हा, घरच्यासाठी, घरच्यासाठी खायला.
का काय व्यवसाय आपला? घरच्यासाठी. ठीक आहे, चला, धन्यवाद.
धन्यवाद.
नमस्कार.
नमस्कार नमस्कार.
सुरुवातीला आपलं नाव नंबर सांगा.
अ, माझं नाव अमोल भिकाजी मोडवे. अ, मोबाईल नंबर नव्याण्णव पंच्याहत्तर बावीस तेवीस बहात्तर.
बरं, किती झालं आपल्याकडे?
आपल्याकडं आता आहेत आठ नऊ गाय आहेत.
आठ नऊ गाय आहेत. बरं, आता ही जी पहिली बघतोय आपण, ही ही किती वेळ त्याची आहे?
हा
मिक्स मध्ये आहे का?
हा, ही गाय खाली झालेली आहे.
मिक्स मध्ये?
हे एक चार पाच दिवसाची खाली झालेली आहे.
बर, मिक्स मध्ये आहे का?
पंधरा सोळा लिटर दूध आहे. हा, नाही, जर्सी मध्ये.
जर्सी मध्ये. बर, काय दुधाला सांगताय?
हा, ही गाय सतरा आठ लिटर गाय दूध देते.
सतरा अठरा दिवसाला.
हा हा, दिवसाला.
बर, काय किंमत सांगताय?
खाली कालवडे, खाली कालवडे.
खाली कालवड आहे. बर, पासष्ट हजार रुपये.
हा, पासष्ट हजार किंमत सांगितली. हा,
बर, पुढची कुठली आपली?
गायवड इकडं. हा बघा, ही एक चार पाच दिवसाची खाली झालेली, हिला चौदा लिटर दूध आहे, खाली गोरा आहे.
बर, खाली गोर आहे. ह्याची काय किंमत सांगताय?
हा, तिची पंचावन्न हजार रुपये किंमत सांगितली.
पंचावन्न हजार रुपये.
पुढं पुढं पुढं.
बर, पुढची कुठली आपली?
ही एक आहे बघा,
ही एक आहे. ओय,
ही पण पाच सहा दिवसाची खाली झालेली आहे, बारा तेरा लिटर दूध आहे. पंचेचाळीस हजार रुपये किंमत सांगतो. चला तिकडे जायचं.
पंचेचाळीस सांगता हिची.
हा, हिची
दुधाला काय बोलले?
बारा तेरा लिटर दूध यायची,
बारा तेरा. खाली काय आहे?
खाली गोर आहे. ए अरविंद,
पुढची कुठली आपली?
हा जोड आहे बघा पहिल्यावर मागून या इकडून बरं. हे पहिल्यावर बघा, दोन दोन दात ते कालोडी आहेत. हा, दोन्ही पण आठ दहा दिवसाच्या खाली व्हायला आहेत.
या परत घालतील आता.
या बिंदास, काय नाही काय नाही. अहो लय गरीब आहेत पार, कुणी पार लहान मुलांनी पार सोडायच्या. चार दात कालोडी बघा ही.
बर,
दोन्ही
काय सांगता याचे?
तिथे सांगायला सत्तर सत्तर सांगतोय जोडाचे, पण कमी सरस होईल.
बर
जर आली पार्टी चांगली तर देऊ जमून.
बर. ही पुढची
हा, ही पण पहिल्यांदाच आहे ना.
हिची काय सांगताय
बघा, जातीची आहे कालूड एक नंबर एक.
किंमत? काय सांगताय याची?
आता यांचे सत्तर सत्तर सांगतोय, पण बघू ना आता जर आली पार्टी चांगली तर देऊ जमून एकदम साठच्या भावनी देऊ.
बर. ही पण आपलीच आहे पुढची.
हा, ही जनलेली गाय आहे, खाली झालेली आहे.
बर
हिला तेरा ते चौदा लिटर दूध आहे, खाली गोर आहे.
बर.
गाय एकदम क्वालिटीची आहे, क्रॉस मध्ये.
ठीक आहे.
ही मिक्स मध्ये आहे, बारा ते तेरा लिटर गाय दूध त्यांची.
मिक्स मध्ये.
हा, खाली हिची पंचेचाळीस हजार किंमत सांगली, खाली व्हायला आठ ते दहा दिवस टाइम येईल.
बर. काय किंमत सांगता याची? आठ ते दहा दिवस टाइम आहे. बर.
हा, एकदम क्रॉस मध्ये एक चांगली गाय एकदम.
ठीक. अजून आहेत का आपल्याकडे?
हा, एक आहे. ए ए विजू, ही गाय सोय ही बघा, जनलेली गाय आहे, पंधरा लिटरची.
बर
चार ते पाच दिवसाची खाली झालेली गाय एकदम गॅरंटेड चौदा लिटर दूध आहे आज तयार.
बर. काय सांगताय किंमत?
तिची किंमत साठ हजार रुपये सांगितली. बघा गाय एकदम चार दात कालवड एकदम. हे चांगल्या क्वालिटीच्या गाय आपल्याकडे उपलब्ध आहेत.
अजून आहेत ना आपल्याकडं? अजून आहेत ना विकायला?
हो, अजून घरी आहेत भरपूर गाय आहेत घरी, काय अडचण नाही, काही गाय आहेत भरपूर आणि गाय एकदम गॅरंटेड मिळतील विश्वासाने.
ठीक आहे, चला धन्यवाद.
लोक आपल्याकडे भरपूर येतात, खालची पनवेल भाग खालची पण येतात भरपूर, काय अडचण नाही कोणाला, काय अडचण येत नाही, आली पण नाही.
चालेल, चला धन्यवाद.
धन्यवाद.
बघू शकताय व्हिडिओ मध्ये आज खूप दिवसांनी आपल्याला म्हणजे मला स्वतःला
बोला. न्या ना सत्तरला, सत्तरला न्या. नाही पंच्याहत्तर ऐंशी नका देऊ.
व्यवहार चालू असताना बघायला मिळते.
गायला पंचवीस लिटर दूध आहे, पंचवीस.
नमस्कार. नमस्कार.
नमस्कार नमस्कार.
याचा व्यवहार चालू आहे का?
हिचा यावर चालू आहे.
कितीला म्हणतात समोरची पार्टी?
साठला मागच्या साठ बासष्ट पासष्ट चालू.
कितीला सोडायची आपल्याला?
सत्तर हजाराला द्यायची.
सत्तरला द्यायची.
हम्म.
किती वेळ वेताची आहे?
ही तिसऱ्या ताल खाली होती.
तिसऱ्या वेताला खाली होती. किती दिवस बाकी?
दहा बारा दिवस टाइम आहे अजून.
बरं. दुधाला काय जाईल?
दुधा पंचवीस लिटर आहे.
पंचवीस लिटर.
हम्म.
एकच आहे का आज?
नाही तीन होत्या, एक आहे ती एक दिली, हे दोन्ही तिकडे.
बरं, हिचा काय व्यवहार झाला?
तिचा झाला पासष्ट हजार रुपयाला.
हिचाच गोरा आहे का?
तिचं जीव असतो.
बर
तिला बावीस लिटर दूध आहे.
बर.
काय म्हणतोय बाजार?
बाजार आहे तसं काय, माल बघून तिजी मंदी आहे थोडीफार.
अच्छा,
बघा तुमच्या याच्यावर.
हेच आहेत ना ते?
नाही, दुसरी मागा द्या.
अच्छा,
अजून काय करू?
त्यांच्या डोक्यात नाही लागत ती गाई वांडा शेठ.
ठीक आहे, चला नंबर सांगा आपला एकदा परत.
अठ्ठ्याण्णव पन्नास सहाशे नव्याण्णव दोनशे नव्याण्णव.
ठीक आहे, धन्यवाद.
डोक्याला.